अठराशे कोटींच्या जमिनीचा तीनशे कोटींना व्यवहार, पार्थ पवारांवर गंभीर आरोप, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. बारामतीतील तब्बल अठराशे कोटी रुपयांच्या सरकारी जमिनीचा व्यवहार केवळ तीनशे कोटींमध्ये करण्यात आल्याचा गंभीर आरोप खासदार शरदचंद्र पवार यांचे नातू पार्थ पवार यांच्यावर करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. या आरोपांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की या व्यवहाराची चौकशी आवश्यक असल्यास केली जाईल. कोणीही कायद्याच्या वर नाही. जमिनीचा व्यवहार कसा झाला, त्यामागील दस्तावेज काय आहेत, हे सर्व तपासले जाईल. दरम्यान पार्थ पवार यांच्या समर्थकांनी या आरोपांना राजकीय हेतूने केले असल्याचे सांगत फेटाळले आहे. त्यांनी म्हटले आहे की संपूर्ण व्यवहार पारदर्शक आणि कायदेशीर मार्गाने करण्यात आला आहे. या प्रकरणावर विरोधकांनी सरकार आणि एनसीपीवर टीकेची झोड उडवली असून पुढील काही दिवसात या आरोपाची चौकशी सुरू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
या प्रकरणाच्या संदर्भात सगळी माहिती मी मागवलेली आहे. महसूल विभाग असेल, I G R असेल, लँड रेकॉर्ड्स असतील, या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे. या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जी काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही. प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत, त्याच्यामुळे त्याची योग्य प्रकारची माहिती घेऊनच बोललं पाहिजे. त्या दृष्टीनं मी ही माहिती आज सगळी माझ्याकडे येणार आहे. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला या संदर्भात शासनाची पुढची दिशा काय आहे, याच्यात कारवाई काय आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.